भाजपचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धसच्या प्रीमियम S U V M G Hector या गाडीनं एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात अहिल्यानगरमधील तरुणाचा मृत्यू झालाय. सागर धस हा अहिल्यानगरहून पुण्याला जात असताना त्याने पुढे चाललेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातानंतर दुचाकीस्वाराला दवाखान्यात नेईपर्यंतच त्याचा मृत्यू झाला. मात्र सोमवारी सात जुलैला रात्री गुन्हा घडल्यानंतरही मंगळवारी आठ जुलै दुपारपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरूच होती. या विलंबामुळे पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. नितीन शेळके असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. सागर धस हा सुरेश धस यांचा धाकटा मुलगा आहे. सुरेश धस सध्या अधिवेशनात व्यस्त असताना सोमवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ही अपघाताची घटना घडल्यामुळे धस कुटुंबाचं टेन्शन वाढलंय. मयत नितीन शेळके यांच्या कुटुंबातून अजून कुणीही पुढे येऊन याबद्दल बोललेलं नाही. मात्र सागर हा स्वतः गाडी चालवत होता की अजून कोणी गाडी चालवत होतं याविषयी खात्री केली जात आहे. नितीन शेळकेंच्या मृत्यूला जबाबदार ठरल्याप्रकरणी सागर धसवर सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रात्री साधारण साडेदहाच्या दरम्यान एका चारचाकी गाडीनं टू व्हीलरवरती एक व्यक्ती चाललेला होता, त्याला धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. यासंबंधी त्या फोर व्हीलरचे जे चालक आहेत सागर धस यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे. त्याबाबत आपण वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि त्यांचे ब्लड सॅम्पल पण घेतलेलं आहे.
दरम्यान आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या भरधाव कारने दुचाकीस्वाराला उडवल्याची बातमी ASHTI सह संपूर्ण Beed, अहिल्यानगर जिल्ह्यात पसरली. या अपघातात सागर धस व आमदार सुरेश धस यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता या अपघात प्रकरणी कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, Mumbai Tak.